नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्त हिंद केसरी बकासूर आजच्या भालवणी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. बकासूर बरेच दिवसाच्या गॅपनंतर म्हणजे 7 दिवसाच्या आरामानंतर आपला बकासूर आज पलताना दिसणार आहे. बकासूरचं मागचं मैदान होतं ते 7 तारखेला. 7 तारखेनंतर आज 14 तारखेला आपला बकासूर भालवणी मैदानात पलताना दिसणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला 2-3 दिवस आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बकासूर आपला 14 तारखेला दिसणार आहे. आणि मित्रांनो, अजून एक महत्त्वाचं म्हणजे हे भालवणी मैदान 100% होणार आहे. कोणी अफवांवर विश्वास ठेवू नका. काहींनी अफवा पसरवली आहे की पाऊस पडणार आहे, पण मित्रांनो पाऊस नाही पडला. तुम्ही ही फाटी बघू शकता. भालवणी मैदान खूप छान सजवलेलं आहे, खूप छान आयोजन करणार आहेत. त्यामुळे अफवांवर कोणीही विश्वास ठेवू नका. मित्रांनो, आजचे जे मैदान आहे भालवणीचं, एक आदत एक बैल असं मैदान आहे आणि ते बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला 61 असे मित्रांनो मोठे बक्षीस आहेत. आणि मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे, P3 लाईव्हवर असणार आहे. मित्रांनो, हे मैदान एक आदत एक बैल असल्यामुळे आपला बकासूरचा पैरा नक्कीच आदत बैलासोबत आहे. मित्रांनो, आता थोड्या वेळातच भालवणी मैदानाला सुरुवात होत आहे. धन्यवाद मित्रांनो.